नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पा आपल्याकडे 10 दिवस, कोणाकडे 5 दिवस, कोणाकडे 7 दिवस तर कोणाकडे 1.5 दिवसासाठी येतात. तर गणपती बाप्पांना या 10 दिवसात कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण केला पाहिजे, शास्त्रानुसार गणपती बाप्पांना कोणकोणते पदार्थ अत्यंत प्रिय आहेत आणि कोणत्या दिवशी कोणता पदार्थ आपण गणपती बाप्पांना अर्पण केला पाहिजे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, गणेश चतुर्थी हा 10 दिवस चालणारा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. या पवित्र दिवसात बाप्पाची पूजा विधिवत केली जाते आणि त्यांना विविध नैवेद्य अर्पण केले जातात. परंपरेनुसार गणपती बाप्पाला त्यांचे आवडते पदार्थ आपण अर्पण केल्यास ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना भरभरून आशीर्वाद देतात. बाप्पाला नेमके कोणते पदार्थ आवडतात आणि कोणत्या दिवशी कोणते पदार्थ अर्पण करायचे असतात याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, पहिला दिवस, पहिल्या दिवशी आपणास गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचा आहे. मोदक हा गणपती बाप्पांचा सर्वात आवडता पदार्थ मानला जातो. पुराणानुसार आई पार्वतीच्या हाताचे मोदक बाप्पा आनंदाने खात असत, म्हणून गणेश चतुर्थीला मोदक अर्पण करणे शुभ मानले जाते. गणपती बाप्पांना उकडीचे मोदक अत्यंत प्रिय आहेत. गणेश चतुर्थी पहिला दिवस, या दिवशी गणपती बाप्पांना मोदक अर्पण करावे. मोदक आपण पुरणाचे करू शकता, पेढ्याचे बनवू शकता किंवा गुळ खोबराचे बनवू शकता. दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी आपणास गणपती बाप्पांना लाडू अर्पण करायचे आहेत. मोदकानंतर लाडू बाप्पांचा सर्वात आवडता भोग मानला जातो. बेसनचे किंवा बुंदीचे लाडू बाप्पाला अर्पण केले की घरात आनंद आणि समृद्धी वाढते असे शास्त्रात सांगितलेले आहे. तर मंडळी, गणपती बाप्पांना बुंदीचे लाडू अत्यंत प्रिय आहे. बुंदीचे लाडू गणपती बाप्पा खूप आवडीने खातात, म्हणून दुसऱ्या दिवशी आपण बुंदीचा लाडू अर्पण केला पाहिजे. बुंदीचा लाडू अर्पण करणे शक्य नसेल तर आपण बेसनचा लाडू अर्पण करू शकता. तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी गणपती बाप्पांना श्रीखंड अर्पण केला जातो. दही, साखर, केशर आणि सुकामेवा घालून तयार होणारे श्रीखंड गणेश भगवानांना अत्यंत प्रिय आहे. विशेषतः श्रीखंड अर्पण केल्यास बाप्पा प्रसन्न होतात. जर तुम्हाला श्रीखंड बनवणे शक्य नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांना दही, साखर, त्यात थोडेसे केशर, काजू, बदाम आणि मनुके टाकून हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकता.
चौथा दिवस. चौथ्या दिवशी गणपती बाप्पांना गुळ खोबराचा नैवेद्य अर्पण केला जातो. नारळाला हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. गणपतीला खोबर अर्पण केल्यास शुभ फळाची प्राप्ती होते. नारळाला कल्पवृक्ष असे सुद्धा म्हटले आहे, कारण त्यात त्रिदेवांचा वास आहे. तर मंडळी, गणपती बाप्पांना गूळ खोबर अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी आपण गणपती बाप्पांना गूळ खोबराचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. खोबर ओलं असो किंवा सुकं असो, गणपती बाप्पांना अर्पण करावं. पाचवा दिवस. पाचव्या दिवशी गणपती बाप्पांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. महाराष्ट्रात गणेश चतुर्थीचे महत्त्व पुरणपोळीशिवाय अपूर्ण मानले जाते. बाप्पाला हा गोड पदार्थ अर्पण केल्याने घरात ऐश्वर व समाधान लाभत असते. तर मंडळी, काही लोकांचे गणपती या दिवशी उठत असतात आणि गौरी या दिवशी येत असतात, म्हणून या दिवशी गोडाधोडाचा पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि गणपती बाप्पा व गौरीला अर्पण केला जातो. ज्यांचा गणपती 10 दिवसाचा आहे त्यांनी पाचव्या दिवशी गणपती बाप्पांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. ज्यांचा गणपती 5 दिवसाचा आहे त्यांनी सुद्धा या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य अर्पण करावा. सहावा दिवस. सहाव्या दिवशी गणपती बाप्पांना केळी अर्पण केली जाते. गणेश भगवान यांना केळी प्रिय आहे. कोणत्याही पूजेत केळी अर्पण करणे शुभ मानले जाते. गणपतीला केळी अर्पण केल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. घरात पैसा टिकतो, घरात पैसा बरकत येतो. तर मंडळी, आपण कितीही पैसे कमवत असाल तर तो पैसा टिकत नसेल तर गणपती बाप्पाला या दिवशी केळी जरूर अर्पण करा. यामुळे आपला पैसा नक्कीच टिकू लागेल. सातवा दिवस. सातव्या दिवशी गणपती बाप्पांना तूप आणि गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. शुद्ध तुपाला गरम करून त्यामध्ये गूळ घातला जातो आणि ते गणपती बाप्पांना अर्पण केले जाते. ते गणपती बाप्पांना अर्पण केला जातो. ते गणपती बाप्पांना अर्पण केले जाते. यात नारळ, खजूर किंवा सुकामेवा मिसळून सुद्धा आपण नैवेद्य बनवू शकता, तर हे अधिक विशेष बनते. गणेश चतुर्थीच्या 10 दिवसात हे पदार्थ गणपती बाप्पाला अर्पण केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना तसेच घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. आठवा दिवस. आठव्या दिवशी गणपती बाप्पांना उंदरावळ अर्पण केली जातात. उंदरावळ म्हणजे काय? गव्हाचे कणिक मळून त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात. त्याला पाण्यामध्ये शिजवले जाते आणि त्यामध्ये गूळ किंवा साखर टाकली जाते. याला उंदरावळ म्हणतात. हा पदार्थ गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे असे सांगितले जाते. गणपती बाप्पांना उंदरावळ अर्पण केल्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांतता राहते आणि घरात एकता सुद्धा टिकून राहते. नववा दिवस. नवव्या दिवशी गणपती बाप्पांना मुगाच्या डाळीचा शिरा अर्पण केला जातो.
गणपती बाप्पांना मुगाचा शिरा अत्यंत प्रिय आहे. मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह म्हणजे साक्षात गणपती भगवान आहेत. जो कोणी या दिवशी गणपती बाप्पांना मुगाचा शिरा अर्पण करतो त्याच्या जीवनातील सर्व संकटं दूर होतात, आर्थिक अडचणी दूर होतात. तुमचं कोणतं काम अडलेलं आहे, काम तुमचं पूर्णत्वाला जात नाही, तर तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून मुगाचा शिरा खाऊ घालावा. तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील. तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील. मुलांना शिक्षणात यश यावं म्हणून, मुलं हुशार व बुद्धिमान बनावे म्हणून या दिवशी गणपती बाप्पांना आपल्या मुलाच्या हाताने शिरा अर्पण करावा. शेवटचा दिवस म्हणजे 10वा दिवस. गणपती बाप्पांना तांदळाची खीर अत्यंत प्रिय मानली जाते. गणपती बाप्पांना तांदळाची खीर अत्यंत प्रिय आहे. शेवटच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या आईकडे म्हणजे गौरीकडे जातात. माता गौरी गणपती बाप्पांना तांदळाची खीर खाऊ घालतात. शास्त्रानुसार गणपती बाप्पांचं तांदळाची खीर खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, म्हणून या दिवशी तांदळाची खीर आपण गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करावी. तर मंडळी, गणपती बाप्पांचे या 10 दिवसात खूप लाड तर मंडळी, गणपती बाप्पांचे या 10 दिवसात खूप लाड केले जातात. या 10 दिवसात गणपती बाप्पांना हा वेगवेगळा नैवेद्य अर्पण करून आपण प्रसाद म्हणून संपूर्ण घरातील व्यक्तींनी मिळून खाल्लं पाहिजे. आपल्या घरात यामुळे सुखसमृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्यावर कोणत्याही अडचणी येत नाहीत, कोणतंही संकट आपल्यावर येत नाही आणि घरात सुखसमृद्धी आणि एकता टिकून राहते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.